कुठं? नाही. कबीर खुर्ची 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 दे ना. बसा मॅडम. हां, काशीचे सर्वांनी बसून घ्या.
आगतम चालतंय काय?
बटन बटन कुठे?
कुठलं? हॅलो,
एक मिनिट ना, तेवढं करतो मी.
हम्म, चालतं.
बंद आहे, बंद. हॅलो हॅलो, आगतम स्वागतम सुस्वागतम. अकलूज नगरपरिषद अकलूजच्या वतीने नवनिर्वाचित सर्व सदस्य यांचे मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. यानंतर आपल्या नगर परिषदेचे सन्माननीय सभाअधीक्षक यापुढील कार्यक्रमाची रूपरेषा सांगतील. मी माननीय सभाअधीक्षक काशीद सर यांना विनंती करतो, त्यांनी कार्यक्रमाची पुढील रूपरेषा स्पष्ट करावी.
अरे दरवाजा ते बाहेर काढायला पाहिजे सगळे. हां,
हॅलो, मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो. मीटिंगमध्ये आहे.
इतर नागरिकांनी बा स्टे सभागृहाच्या बा बाहेर जाण्यात यावं. हे दार लावून घे किती रे कोणतरी. हां,
आपल्याकडून कामकाजामध्ये व्यत्यय येणार नाही अशा प्रकारे फोटो आपली क- पत्रकारिता पण बातमी करावी, असं मध्ये सब कामकाजामध्ये व्यत्यय येऊ नये आपल्यामुळे. सर्व सदस्य
सभा सभागृहामध्ये फक्त सदस्यांनी उपस्थित राहावे, इतर नागरिकांनी सभागृहाच्या बाहेर जाण्यात यावे.
कृपया सर्वांनी बाहेर प्रतीक्षा करा, सभागृहातून बाहेर प्रतीक्षा करा, इथे थांबू नये प्लीज.
सागरदार लवकर
फक्त कामकाज सुरू करा.
जे
कामकाज सुरू करा.
कामकाज सुरू करा म्हणून सांगितलं मॅडम, करा सुरू.
माननीय सभागृह, माननीय नगराध्यक्ष महोदय, सन्माननीय नगरसेवक नगरसेविका, आदरणीय अधिकारी वर्ग, उपस्थित सर्व मान्यवर, अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेस आपणा आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून आजची ही सभा अत्यंत महत्त्वाची असून नवीन गठीत अकलूज नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण सभेचे कामकाज पार पाडण्यात येत आहे. माननीय नगराध्यक्ष यांच्या मान्यतेने त्यानंतर म नगराध्यक्षांचा सत्कार नगर परिषदेच्या वतीने माननीय मुख्याधिकारी करतील. विषय विषय क्रमांक एक विषय क्रमांक एक अकलूज नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदाची निवड करणे. महाराष्ट्र नगर परिषद उपाध्यक्षपदाची निवडणूक घेणे नियम एकोणीसशे पाच मधील नियम क्रमांक तीन ऑब्लिक एक अन्वये दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत विहित वेळेत उपाध्यक्ष पदाकरता एकूण एक एक नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. ते सभे सभेगृहात वाचून दाखवण्यात आले. त्याचे नाव खालीलप्रमाणे: मोहिते पाटील शिवतेजसिंह उदयसिंह, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. महाराष्ट्र नगर परिषद उपाध्यक्षपदाची निवडणूक घेणे नियम एक दोन हजार पाचच्या नियम सहा अन्वये पीठासन अधिकारी यांच्याकडून दुपारी एक ते सव्वा एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत यावेळेस प्राप्त नामनिर्देशन पदाची छाननी करण्यात आली व उक्त नि नियमातील नियम सहा ऑब्लिक दोन नुसार वैध उमेदवाराची यादी सुमा दुपारी एक वाजून सोळा मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटं मिनिटा वाजेपर्यंत कालावधी सभागृहात वाचून दाखवण्यात आली. त्याची नावे खालीलप्रमाणे: वैद्य वैध उमेदवाराचे नाव मोहि मोहिते पाटील शिवतेजसिंह उदयसिंह, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट.
अकलूज नगर परिषदेच्या उपाध्यक्ष पदाकरिता वि विहित मुदतीत एक वैध नामनिर्देशन प्राप्त झाले असल्यामुळे मी सो रेश्मा लालासाहेब आडगळे, पीठासीन पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्ष अकलूजच्या अकलूज नगर परिषद अकलूज, मी मोहिते पाटील शिवतेजसिंह उदयसिंह यांना उपाध्यक्ष नगर परिषद अकलूज या पदाकरिता रितसर बिनविरोध निवडून आल्याचे घोषित करीत आहे.
उपाध्यक्षाचा सत्कार माननीय अध्यक्ष यांनी करावा.
उपाध्यक्षांनी डायसवर उपस्थित राहावं असं.
उपाध्यक्षांनी डायसवर उपस्थित राहावे.
ते ते पाठी.
पाठ पाठ. विषय क्रमांक दोन, नामनिर्देशित सदस्याची नियुक्ती करणे. माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांचे पत्र क्रमांक नवी सात कावी नऊ झिरो नऊ दोन हजार पंचवीस दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस नुसार एक महाराष्ट्र पर नगर परिषद व नगरपंचायत नामनिर्देश सदस्याची अर्हता व नियुक्त्या करण्याची पद्धत नियम दोन हजार दहा दोन शासन परिपत्रक क्रमांक सं संकलित दोन हजार सोळा प्रकरण एक चारशे सहासष्ट नवी नवी वीस दिनांक एकवीस बारा दोन हजार सोळानुसार अकलूज नगर परिषद नामनिर्देश सदस्य नामनिर्देशन पत्र माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत छाननी करून तैलिक संख्याबळाचे आधारावर पात्र नामनिर्देश पत्र खालीलप्रमाणे. एक नंबर कोथमिरे मिलिंद सुकुमार कोथमिरे मिलिंद कुमार, राष्ट्रवादी काँग्रेस प पक्ष शरदचंद्र पवार गट. नंबर दोन गांधी योगेश प्रदुग्न, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट. नंबर तीन शेख अझरुद्दीन वजीर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट.
वरील प्रमाणे यादी वाचून दाखवण्यात आली असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट करिता तैलिक बळानुसार अनुनेय सदस्य संख्या तीन असून तीन निर नामनिर्देश पत्र प्राप्त.
आम्हाला थोडी शंका आहे बरं काय, तीन सदस्याबाबत आम्हाला थोडी शंका आहे. तुम्हाला निवेदन देतो, त्याप्रमाणे आम्हाला ते कसे स्वीकृत केले त्याची पूर्ण माहिती आम्हाला द्यावी अशी आमची विनंती आहे तुमच्याकडे. आणि मॅडम मॅडम
अध्यक्ष महोदय, आमचा कुणावर वैयक्तिक आमची टीका नाही, परंतु आम्हाला थोडीशी शंका यायची, त्यामुळे आम्ही जे निवेदन देणार आहे ते विचारात घ्यावं आणि लिखित रूपामध्ये त्याची नोंद करावी, एवढीच फक्त आम्ही मागणी करतो.
हं.
झालं ना? पुढं वाचा ना.
महाराष्ट्र नगर परिषद व अकलूज नगर पंचायत.
मीटिंग झाली द्या ना. शिवसाहेब
अध्यक्ष अध्यक्ष महोदय.
विषय संपू द्या, विषय संपल्यानंतर.
महाराष्ट्र नगर परिषद व नगरपंचायत नामनिर्देश सदस्यांच्या अर्हता व नियुक्त्या करण्याची पद्धत नियम दोन हजार दहा अकलूज नगर परिषद करता नामनिर्देशन तीन सदस्य निर्धारित असून वरील नामनिर्देशनास पात्र असलेले एक नंबर कोथमिरे मिलिंद कुमार, नंबर दोन गांधी योगेश प्रदुग्न, नंबर तीन शेख अझरुद्दीन वजीर या तीन सदस्याची नामनिर्देश सदस्य म्हणून निरीक्षर नावे जाहीर करण्यात आली. उपस्थित सर्व मान्य सन्माननीय सदस्याचे आभार व्यक्त.
आज दिनांक बारा एक दोन हजार सव्वीस रोजी अकलूज नगरपरिषद अकलूजची पहिली सर्वसाधारण सभा पार पडलेली आहे. सदर सभेच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने मी प्रशासनाची आपल्याला एक ओळख करून देतो. मी सचिन पाटील, मुख्याधिकारी, अकलूज नगर परिषद अकलूज. याचबरोबर बाकी सर्व विभाग प्रमुखांनी एक एक करून आपापली ओळख करून द्या सभागृहाला, जेणेकरून सर्व सदस्यांना माहिती पडेल की कोणत्या विभागाला कोण आहे. खोळे साहेब.
खुळे सर.
मी जयसिंह चंद्रकांत खोळे, उपमुख्याधिकारी आहे आणि कर अधिकारी आहे. दोन चार्ज आहेत माझ्याकडे.
सर्वांना नमस्कार. मी बाळासाहेब कांबळे, आपल्या नगरपालिकेमध्ये कार्यालय अधीक्षक या पदावर कार्यरत आहे.
सर्वांना नमस्कार. मी पवन भानवसे, विद्युत अभियंता, अकलूज नगर परिषदमध्ये कार्यरत आहे.
सर्वांना नमस्कार. मी धोंडीराम बगनुरे, मी शहर अभियंता म्हणून अकलूज नगर परिषदेमध्ये कार्यरत आहे.
सर्वांना नमस्ते. मी महबूब शेख. माझ्याकडे अकलूज नगर परिषदमध्ये पाणी पुरवठा विभाग व आरोग्य विभागाचं कामकाज आहे.
नमस्कार, मी सौरभ नागटिळक, स्थापत्य अभियंता, अकलूज नगर परिषद अकलूजमध्ये कार्यरत आहे.
नमस्कार सर्वांना. मी समर्थ मोहन जाधव, नगररचना विभाग प्रमुख, नगररचना सहाय्यक या पदावर कार्यरत आहे.
सर्वांना नमस्कार. माझं नाव ऋतुजा रेवरे. मी नगररचना सहाय्यक म्हणून कार्यरत आहे.
नमस्ते, मी औक्षणी गोकुळमते. मी कम्प्युटर इंजिनियर ह्या पदावर अकलूज नगर परिषद सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून कार्यरत आहे. धन्यवाद.
स्वीकृत सदस्य सदस्यांनी सभागृहात गृहात यावे.
आजच्या या सभेमध्ये नामनिर्देशित सदस्य म्हणून तीन सदस्यांना नामनिर्देशित केलेले आहे. या तीनही सदस्यांचे अकलूज नगर परिषदेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी सन्मानासाठी सर डायसवरती हां
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष
अध्यक्ष महोदय, यांच्यावर आमची हरकत आहे. मुख्य अधिकारी साहेब, आम्ही जनतेतून निवडून आलो, त्यामुळं पहिला दिवस आहे, सगळ्यांना चांगला जाण्यासाठी आम्ही काय आम्ही सगळी विरोध करायला आलेलो नव्हतो. मुळामध्ये आमची मी तुम्हाला सांगतोय की आमची हरकत आहे, तुम्ही ती वृत्तामध्ये त्याची नोंद करा, एवढंच म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही तुम्हाला विनंती करतो की ती वृत्तामध्ये त्याची नोंद करावी, आमचं निवेदन स्वीकारावं.
अध्यक्ष अध्यक्षांनी आता नुकतीच विनंती केली की त्यांच्या वतीने मी बोलावं, तर सन्मान्य सर्व सदस्यांना सांगू इच्छितो की निश्चितप्रमाणे अध्यक्ष महोदय आणि सी ओ साहेब आपलं निवेदन स्वीकारतील, परंतु ही पहिली मीटिंग आहे, आपल्याला सगळ्यांना सभागृहाचं कामकाज अद्याप सगळ्यांनाच नवीन आहे, त्यामुळे निश्चितप्रमाणे काही आपल्या त्रुट्या होऊ शकतात, त्या देखील आपण समजून घेण्याची भूमिका घेऊ. परंतु विषय एखादा चालू असताना माझी सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती राहील की एक विषय पूर्णपणे पार पडला की ज्यानंतर निश्चितप्रमाणे सगळ्या सदस्यांचं जे काही मत असेल ते सन्माननीय अध्यक्ष असतील, सन्माननीय सी ओ साहेब असेल किंवा मी असेल, आम्ही तिघंजणं देखील आपल्या मतं समजून घेण्याचा प्रयत्न करू. परंतु विनंती हीच राहील की एखादा विषय चालू असताना तो विषय पूर्णपणे पार पडू, प्रक्रिया त्याची पूर्ण पडू होऊ द्या, त्यानंतर निश्चितप्रमाणे तुमचं निवेदन असेल किंवा काय असेल ते स्वीकारायला तुम्ही अध्यक्षांशी भेटू शकता.
नक्कीच आमच्या तुम्ही माणूस असणार आहे, परंतु तुम्ही आम्ही विषय आधी मांडलेला आहे, आमची हरकत आहे, आमचं निवेदन आधी आहे म्हणून आम्ही आधी सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे आधी
सभेचं कामकाज संपलं म्हणून सांगा.
बोलू का?
आमचा विषय घ्या, त्याच्यानंतर
सभागृहाचं कामकाज संपलं.
सभागृहाचं कामकाज संपलं असे मी सगळं घोषित करते सर्वांना.